सर्व नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती, तसेच माननीय डी वाय एस पी साहेब, माननीय तहसीलदार साहेब यांचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. काही मुद्दे आता भाषणात यांनी सांगितले की र शब्बीरभाईंनी सांगितलं धूळ येते, यांनी सांगितलं की मागच्या वर्षीचा रामनवमीचा. तर आता <clears throat> Gudi Padwa आहे, रमजान आहे, महात्मा फुले जयंती आहे, रामनवमी आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं जयंती आणि ते पुतळ्याचं अनावरण आहे. पोलीस स्टेशनला, पोलीस विभागाला प्रचंड ताण आहे, भरपूर बंदोबस्त लावावा लागणार, सतर्क राहावं लागेल. याला सांगोल्याचं जनता पूर्णपणे सहकार्य करेल, कोणतेही अनु अनुचित प्रकार घडणार नाही याला पोलीस प्रशासनाला सहकार्य करेल असं मी विश्वास व्यक्त करतो. आणि बऱ्याच लोकांचं मागच्या वर्षीच्या रामनवमीचं उल्लेख करायचा प्रयत्न केले, यावर्षी त्याचा पूर्णपणे असं कोणतेही प्रकार घडणार नाही याची पूर्ण मी काळजी घेणार. आणि जर तसं कोणी कोणी प्रयत्न करत असेल तर कसं निपटून काढायचं ते मला माहिती आहे. कोणाचाही सुटका नाही, कोणाचाही सुटका नाही. मागच्या वर्षीचं गई रात गई बात गई, पण ह्या वर्षी मात्र मी काय करेन मलाच माहीत नाही, एवढंच बोलतो. कुणी काळजी करू नका, कुणी विनाकारण विचार वैयक्तिक टीका करू नका, कोणाला काय बोलू नका. आहे मी समर्थ आहे सांभाळायला. जय हिंद, जय महाराष्ट्र.